खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी शिवारात श्रद्धा आश्रम आयोजित विशेष प्रवचन आणि श्रीमद भागवत कथा श्री श्री 1008 गोविंद चैतन्य महाराज श्रद्धा आश्रम टुनकी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
उड्डाणपूल ते होळी मैदान टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये वैभवी दिदी यांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर सकाळी 8 ते 9 या वेळेत होळी मैदान पळसवाडी शिवार येथे प्रवचन संपन्न झाले. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच 5 मे पासून 11 मे पर्यंत संगीतमय श्रीमद भागवत कथा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कथेमध्ये विविध मान्यवर, संत आणि प्रवचनकार सहभागी होणार आहेत. 5 मे रोजी दुपारी 3 ते 3:30 या वेळेत गोविंद चैतन्य महाराज यांचे प्रवचन झाले. तर दररोज संध्याकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत हरिभक्त पारायण शेषराव खंडागळे, हरिभक्त पारायण कृष्णा पवार, अनिल महाराज वने, हरिभक्त पारायण अप्पा शास्त्री महाराज, हरिभक्त पारायण बाळू महाराज दारकुंडे, स्वामी सच्चिदानंद महाराज, विद्या वामदेव तीर्थ, स्वामी टाका आश्रम येरूळ यांचे प्रवचन होणार असून 12 एप्रिल 2025 रोजी 1008 गोविंद चैतन्य महाराज यांचे काल्याचे कीर्तन आणि त्यानंतर भव्य दिव्य महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आध्यात्मिक लाभ घ्यावा असं श्रद्धा आश्रम पळसवाडी आखतवाडा भक्त मंडळ आणि आयोजकांनी आवाहन केलं आहे.